आमच्या वणी मतदारसंघामध्ये युवा मंडळी अतिशय व्यसनाधीन होऊन या भागातील राजकीय पुढारी यांचा आनंद घेतात आणि अशा युवा मंडळीच्या भरोश्यावर मजा मारण्याचं काम करत आहे. आणि इथच्या या रुग्णालयाला 2013मध्ये उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा मिळाला, पण अजूनही तो आणला गेला नसल्यामुळे पेशंटला या रेफर करण्यात आलेला आहे. याच्या डोक्याला, कानाला ब्लड वगैरे गेलेला आहे, त्यामुळे हा सध्या सिरियस पोझिशनमध्ये आहे आणि फार वाईट परिस्थिती आहे. जवळचे काही आप्तगणाने त्याला हॉस्पिटलमध्ये आणलेलं आहे आणि मी सुद्धा हॉस्पिटलला अचानक आलो असता स्वतः नारायण गोडे, मी संपूर्ण वणी मतदारसंघाच्या जनतेच्या वतीने महाराष्ट्र सरकारच्या सर्व लोकप्रतिनिधींना, सर्व पोलीस अधिकाऱ्यांना मी नम्र विनंती करतो, आमचा मतदारसंघ व्यसनमुक्त करून या युवा मंडळीला आणि होणाऱ्या महिलांना विधवा होण्यापासून थांबवावं अशी मी नम्र विनंती करतो. नारायण गोडे, ही अवस्था बघा आणि इथेच थांबतो.